नमस्कार मित्रांनो, आतिशी मार्लेना उर्फ आतिशी सिंग दिल्लीच्या मुख्यमंत्री होणं हा योगायोग नाहीये. कमला का हमला केवळ एकाच ठिकाणून नाही तर दोन्ही ठिकाणून होत आहे. ज्या प्रकारे अमेरिकेमध्ये जो बायडन यांना दूर सारून कॉम्रेड कमला हॅरिस यांना अध्यक्षपदाच्या शर्यतीत उतरवण्यात आलं, त्याचप्रमाणे कॉम्रेड आतिशी मार्लेना, ज्यांचं नावच मार्लेना म्हणजे लोकांना काहीतरी गैरसमज होतो, पण मार्क्स आणि लेनिन यांच्या नावातनं मार्लेना हे शब्द तयार झालेला आहे. आतिशी यांचं मूळ आडनाव सिंग, माहेरचंही आणि सासरचंही, पण त्यांचे आई वडील कट्टर क्रांतिकारक असल्यामुळे दिल्ली विद्यापीठात शिकवता शिकवता मार्क्सवाद मार्क्सवादाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं त्यांचं उद्दिष्ट असल्यामुळे त्यांनी आपल्या मुलीचं नाव आतिशी सिंग असं न ठेवता आतिशी मार्लेना, मार्क्स अधिक लेनिन म्हणून मार्लेना असं ठेवलं. अर्थात आई वडील साम्यवादी असले तरी त्यांचं शिक्षण मात्र अतिशय उच्चभ्रू अशा लोकांच्या शाळेमध्ये, स्प्रिंगडेल शाळा, सेंट स्टीफन्स कॉलेज, ऑक्सफर्ड विद्यापीठ, तिथेही शेवनिंग कॉलर स्कॉलरशिप आणि नंतर रोड स्कॉलरशिप, म्हणजे पहिल्या डिग्रीला शेवनिंग स्कॉलरशिप, दुसऱ्या डिग्रीला रोड स्कॉलरशिप, आणि त्यानंतर आतिशी क्रांती करायला भारतात आल्या. शिक्षण क्षेत्रात त्यांनी काहीतरी प्रचंड परिणाम वगैरे घडवून दाखवला. हे बघून अरविंद केजरीवाल यांनी त्यांना आपल्या पक्षामध्ये दोन हजार तेरा साली, आतिशी यांचं वय अवघं बेचाळीस का त्रेचाळीस वर्ष आहे आणि दोन हजार तेरा सालपासनं त्या राजकारणात आहेत, म्हणजेच वयाच्या बत्तीस तेहतीसाव्या वर्षापासनं त्या राजकारणात आहेत. त्याच्या आधी त्यांचं वास्तव्य ब्रिटनमध्ये होतं. आणि एकूणच आम आदमी पक्षाकडे जर बघितलं तर या पक्षामध्ये ज्याला डीप स्टेट कॅन्डिडेट असं म्हणता येऊ शकेल की ज्या लोकांचा प्रवास कुठे ना कुठेतरी अमेरिका किंवा पाश्चिमात्य देशांमध्ये स्थापन झालेल्या स्वयंसेवी संस्था, मी स्वयंसेवी पण म्हणणार नाही, बिगर सरकारी, नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन, बिगर सरकारी संस्था, ज्यांना प्रचंड प्रमाणात पैसा मिळतो आणि जगभरातल्या लोकशाही देशांमध्ये, खास करून विकसनशील देशांमध्ये मानवाधिकार, लोकशाही, पर्यावरण या सगळ्यांच्या रक्षणासाठी हे कार्यकर्ते तयार करण्याचं काम केलं जातं. अरविंद केजरीवाल हेही इन्कम टॅक्स ऑफिसर होते, इन्कम टॅक्स कमिशनर होते. त्यांची दिल्लीतनं बदली कशी झाली नाही, इमानदारीमुळेच बहुधा झाली नसावी, नाही तर इमानदार लोकांची तर बदली सारखी होते, पण हे कट्टर इमानदार असल्यामुळे अरविंद केजरीवाल एकाच ठिकाणी राहिले. आणि केवळ देशासाठी अरविंद केजरीवाल परदेशी संस्थांच्या पैशातनं उभ्या राहिलेल्या स्वयंसेवी संस्थांबरोबर काम करत होते. नंतर ते अण्णा हजारेंचे सहयोगी झाले आणि कोकिळ जसा कावळ्याच्या घरट्यात शिरून त्याची सगळी अंडी एक एक करत बाहेर फेकून देतो, कोकिळ कावळ्याच्या घरात अंड घालतो आणि त्यातनं जो जन्माला येतो कोकिळ ते बाकीच्या सगळी अंडी फेकून देतो. अशा प्रकारे अरविंद केजरीवाल यांनी अण्णा हजारेंच्या सगळ्या सहकाऱ्यांना एक एक करत बाजूला लोटलं. अरविंद केजरीवालांचे सहकारीही जर बघितले, मनीष सिसोदिया, गोपाल राय, स्वाती मालीवाल जे आता भाजपच्या जवळ आलेले आहेत, आणि आतिशी सिंग, आतिशी मार्लेना, ह्या सगळ्या जणांच्या बॅकग्राऊंडमध्ये एक गोष्ट दिसते. आज आतिशी मार्लेना दिल्लीच्या मुख्यमंत्री झालेले आहेत. पण गंमत बघा, अरविंद केजरीवाल जामिनावर बाहेर आल्यावर त्यांनी राजीनामा दिला. म्हणजे राजीनामा आधी दिला नाही, तुरुंगात बसून मुख्यमंत्रीपद चालवायचं होतं म्हणून ते तुरुंगात राहिले, पण मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला नाही. दिल्लीची दैना उडाली, यमुनेचं पाणी दिल्लीत भरलं, शिक्षण खात्यात सगळी अनागोंदी आहे. कारण मुख्यमंत्रीच जर राज्याला तुरुंगात बसून सरकार चालवत असेल तर राज्य व्यवस्थित कसं चालणार? अरविंद केजरीवाल यांना वाटलं की आपण तुरुंगात गेलो तर आपल्या मागे जनसागर उभा राहील, पण तसं काही होताना दिसत नाहीये. लोकसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाची कामगिरी यथातथाच झाली, कारण शेवटी संपूर्ण क्रांती करता करता व्यक्ती केंद्रित पक्ष आम आदमी पक्ष झाला. आणि त्यामुळे जी गोष्ट जो बायडन यांनी अमेरिकेत केली तीच गोष्ट अरविंद केजरीवाल यांच्या बाबतीतही झाली. आतिशी यांना मुख्यमंत्रीपद, आऊट घटकेचं मुख्यमंत्रीपद देऊन नेमकं काय साध्य करायचं आहे हे सामान्य लोकांना कळत नाही, पण ज्यांना राजकारण कळतं त्यांना बरोबर कळतं की केजरीवाल यांना नेमकं काय करायचं आहे. आता बघा, केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला, तो देण्यासाठी दोन दिवसाचा अवधी लावला. कशासाठी कोणाला माहिती नाही. कदाचित नरेंद्र मोदींच्या वाढदिवसाला राजीनामा देऊन भाजपाला मिळणारी प्रसिद्धी कमी करावी वगैरे असा डाव, जसं त्यांनी नरेंद्र मोदींविरुद्ध वाराणसीत निवडणुका लढवून त्यांना हरवण्याचा प्रयत्न केला होता, तसंच हे काहीतरी असावं असं वाटतं.
पण गमतीची बाब ही म्हणजे जर राजीनामा दिला तर विधानसभा विसर्जित करायला हवी होती, ती त्यांनी केली नाही. दिल्लीमध्ये फेब्रुवारी साधारणतः फेब्रुवारी पंधराच्या आसपास निवडणुका अपेक्षित आहेत. याचा अर्थ आतिशी यांना अजूनही ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि अर्धा सप्टेंबर किमान साडेतीन महिन्याचा अवधी बाकी आहे. आम आदमी पार्टीचं म्हणणं आहे की निवडणूक आयोगाने विधानसभा विसर्जित करावीत आणि लवकरात लवकर निवडणुका घ्याव्यात. जर लवकरात लवकर निवडणुका घ्यायच्या असतील तर मग स्वतःच विधानसभा विसर्जित का केली नाही? मग आतिशींना मुख्यमंत्रीपदी नेमण्याचा घाट कशाला घातला गेला? हे खरं आहे की निवडणूक आयोग सहा महिन्यात, शेवटच्या सहा महिन्यात निवडणुका घोषित करू शकतो, पण लवकर निवडणुका घेण्याचं कारण सहसा असं असतं की समजा ज्या प्रदेशात खूप पाऊस पडतो आणि पुराचा धोका आहे किंवा अतिशय थंडी पडते आणि लोकांना मतदान करायला जाणं अवघड आहे किंवा सणासुदीचा कालावधी असेल, अशाच ठिकाणी निवडणूक आयोग मुदतपूर्व म्हणजे सहा महिन्यात चार महिने राहिले असताना, तीन महिने राहिले असताना निवडणुका घोषित करतो. अन्यथा लोकनियुक्त सरकारनी पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणं अपेक्षित असतं. आणि त्यामुळे अरविंद केजरीवाल खरं तर एकतीस डिसेंबरपर्यंत सहज मुख्यमंत्री राहू शकले असते किंवा मग राजीनामा देऊन सांगितलं असतं की आतिशी मार्लेना एकतीस डिसेंबरपर्यंत तरी त्यांनी मुख्यमंत्रीपद सांभाळावं, मग जेव्हा केव्हा निवडणुका जाहीर केल्या जातील जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात, तेव्हा त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आम आदमी पक्ष निवडणुका लढेल, जिंकेल आणि सरकार बनवेल. पण केजरीवाल यांना असं करायचं नाहीये. दोन कारणं आहेत. आम आदमी पक्षात सगळं काही दिसतंय तसं घडत नाहीये. आम आदमी पक्षातही सगळेजण आलेले हे स्वार्थी बोके आहेत. नाम स-, नाव समाजाच्या कल्याणाचं, नाव गरिबांचं, पण सगळेजण आलेले आहेत. त्यातले एखाद दोन अपवाद वगळता सगळे उच्चभ्रू, परदेशातल्या देणग्यांवर मोठे झालेले, गैरसामाजिक गैरसरकारी संस्थांशी जोडलेले. आणि त्यामुळे त्याच्यातही केजरीवाल यांच्यानंतर केजरीवालांची इच्छा होती की आपल्या पत्नीला सुनीता केजरीवालना मुख्यमंत्रीपद द्यावं, पण त्याच्यात पक्षात बंड झालं असतं आणि म्हणून आतिशी मार्लेनांचं नाव समोर आलं. त्यांना अमेरिकेत जसं कमला हॅरिसना शोधून काढलं, आता कमला हॅरिस अमेरिकेमध्ये त्यांनी योग्य पद्धतीने अध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली असती तर कोणाला त्याच्यामध्ये काही गैर वाटलं नसतं. अमेरिकेमध्ये प्राथमिक फेरीच्या निवडणुका होतात आणि या निवडणुकांमध्ये जो विजयी होतो तो अध्यक्षपदाचा उमेदवार होतो आणि तो जर जिंकला तर अध्यक्ष होतो. कमला हॅरिस अध्यक्षपदाच्या प्राथमिक फेरीतच बाद झाल्या, त्यांना कोणी पसंत करेना.
त्यांनी माघार घेतली आणि मग त्यांना बॅक सीटनी उपाध्यक्षपदी आणण्यात आलं. आताही जर जो बायडन यांची तब्येत चांगली नव्हती आणि काही तब्येत अचानक बिघडली नाही तरी देखील ते काही पद सोडत नव्हते. सगळ्यांच्या नाकावर टिच्चून त्यांनी अध्यक्षपदाच्या निवडणुका लढण्याचा निर्णय घेतला होता. पण जेव्हा ट्रम्प विरुद्ध पहिल्या डिबेटमध्ये त्यांचा खरा चेहरा समोर आला तेव्हा त्यांच्याच पक्षांनी त्यांना बळजबरीने राजीनामा द्यायला लावला आणि कमला हॅरिस यांना डायरेक्ट, नाहीतर कमला हॅरिसना आधी जर पुढे केलं असतं तर त्यांना इतर उमेदवारांची वाद चर्चा करून अध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली असती, पण तसं न करता डायरेक्ट कमला हॅरिस यांना प्रवेश देण्यात आला, कारण त्यांच्या मागे, कमलाच्या मागे असलेली जी लॉबी आहे तशाच प्रकारची लॉबी आतिशीच्या मागे असल्यास हरकत आश्चर्य वाटणार नाही. आतिशी मार्लेनाचे आई वडील संसदेवर हल्ला करणाऱ्यांचा जो सूत्रधार होता अफजल गुरु, त्याला फाशीची शिक्षा होऊ नये म्हणून प्रयत्नशील होते. त्यांनी राष्ट्रपतींना अनेक अर्ज लिहिले होते की अफजल गुरुची फाशी रद्द करा, अफजल गुरुला यात गोवण्यात आलेलं आहे, बळीचा बकरा बनवण्यात आलेला आहे. कदाचित त्यांचं म्हणणं असावं वाजपेयी सरकारने स्वतःच संसदेवर हल्ला करून आणला असेल लोकप्रियता मिळवण्यासाठी, आणि बिचाऱ्या अफजल गुरुला बळीचा बकरा बनवलं. अशा कुटुंबात जन्मलेल्या आतिशी मार्लेना, आतिशी मार्क्स लेनिन आता दिल्लीच्या मुख्यमंत्री झालेले आहेत. साडेतीन महिन्याचा अवधी आहे. मुख्यमंत्री कशाला झालेत हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे, कारण त्यांच्या पक्षाचं म्हणणं आहे की लवकरात लवकर विधानसभा बरखास्त करावी, विसर्जित करावी. पण याचं कारण म्हणजे केजरीवालांना सुरुवातीला जसं वाटलं की आपण तुरुंगात राहिल्यावर आपल्याला सहानुभूती मिळेल, ती सहानुभूती मिळताना दिसत नाहीये. आणि मग एका महिलेला पुढे करून एका चांगल्या शिकलेल्या, म्हणजे ब्रिटनमध्ये शिकलेल्या, दिल्लीच्या सर्वोत्तम विश्वविद्यालयात शिकलेल्या, स्टीफन्स कॉलेजमध्ये शिकलेल्या आतिशी मार्लेना यांना पुढे केलं आणि कशा प्रकारे त्यांना समाजात शिक्षण व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडवण्यासाठी त्यांची तळमळ आहे अशा प्रकारचं चित्र उभं केलं तर कदाचित दिल्लीकर जनता केजरीवालना भुलणार नाही पण आतिशीला भुलेल आणि पुन्हा केजरीवाल सत्तेत येतील अशा प्रकारचा डाव आहे. पण याच्या मागे मला आश्चर्य वाटणार नाही, देशाबाहेरच्या संस्था ज्या केजरीवाल नाही ते कार्यकर्ता असताना मदत करत होते अशा प्रकारच्या संस्थाही कार्यरत झाल्यास आश्चर्य वाटणार नाही. अरविंद केजरीवाल आता स्वतःला हरियाणाच्या प्रचारात, कारण ते लोकल लडका लोंढा काय म्हणतात ते हरियाणाचे आहेत केजरीवाल, आणि त्यामुळे हरियाणाच्या निवडणुकामध्ये सत्ता मिळवण्याचा प्रयत्न आम आदमी पार्टी करेल. हरियाणात जर विजय मिळाला तर पुन्हा मुख्यमंत्री केजरीवालच होतील आणि दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी मार्लेना. अर्थात हरियाणात विजय मिळण्यापासून आम आदमी पार्टी खूप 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 लांब आहे.
पण यातनं जे काही राजकारण दिसतंय ते राजकारण साधं सोपं सरळ नाहीये. त्याच्यामागे बरेच घटक आहेत आणि जे घटक कमला हॅरिस यांच्या पाठी उभे आहेत, त्यांचा उदो उदो करणारे जे घटक आहेत तेच घटक आतिशी यांच्या मागे असल्यास आश्चर्य वाटणार नाही. त्यामुळे दिल्लीचं राजकारण निवडणुका होईपर्यंत अधिक काळजीपूर्वक त्याच्याकडे बघावं लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.